नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. बदलापूर बलात्कारातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक, न्यायालयीन चौकशी समितीचा मुंबई हायकोर्टात अहवाल सादर, 5 पोलिसांवर ठपका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परदेशात असताना अचानक सूत्र फिरली. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती, अदिती तटकरेंच्या गोटात सावध भूमिका. एकनाथ शिंदे नाराज, नवा उदय होणार, संजय राऊतांचा दावा. दावोसला पोचताच उदय सामंत म्हणाले, हा राजकीय बालिशपणा. एवढी वर्षे काम केलंय, काहीतरी अपेक्षा ठेवणं यात वावगं काय? नाराजीच्या चर्चेवरून दरेगावातून एकनाथ शिंदे स्पष्टच बोलले. उद्धव ठाकरेंची शरद पवारांसोबत 1.5 तास बैठक. माविआ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर चर्चा. संतोष देशमुख कुटुंबीयांसाठी मुंबईत निघणाऱ्या जनआक्रोश मोर्चावरही चर्चा. राजकीय अस्त झाला तरी चालेल, पण आम्ही तटकरे फॅमिलीला स्वीकारणार नाही, शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवेंचा हल्लाबोल. कोलकाता बलात्कार प्रकरणातील राक्षसाला जन्मठेप, ड्युटीवर असलेल्या महिला डॉक्टरची केली होती हत्या. धनंजय मुंडेंना पाठीशी घालण्याचा आरोप करत बीडचे पालकमंत्री अजित पवारांच्या ताफ्याला जालन्यात काळे झेंडे, मराठा कार्यकर्ते आक्रमक. सिंधुदुर्ग जिल्ह्यात बीडची लॉबी काम करतेय, मंत्री नितेश राणे संतापले, पत्रकार परिषदेतून प्रशासनातील अधिकाऱ्यांना थेट इशारा. सैफ अली खानच्या हल्लेखोरांची केस लढण्यासाठी दोन वकील आपापसात भिडले, कोर्टरूममध्ये ड्रामा. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.